लोक काय हे व्हेज खाऊ घेतले.
मग ह्या गावचाल आपल्या
वरती तिकडे हे बघा काकी जाऊन इला.
तरी आला असतास तर. होय.
हम्म हम्म जाऊन येवा जाऊन येवा.
तापला ना तो वर येतो पटकन.
त्या दिवशी आम्ही कांदे कांदे जाऊ
जास्त का दिलं सगळ्यांका छान झाली हा?
हे बघा तुझी
कोण खातंय?
म्हणजे नाही येत पाऊस.
कोण खातंय? भजी काय खातस मेल्यानो?
नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी आपण माळावरती इलाव. मुंबईवरून सगळे पोरगे इलेले, ते बोलले आपण माळावरती जाऊया, जरा फिरायला येऊया. पाऊस असल्यामुळे आपल्या काही योग भेटत नव्हता, तर आपण आज माळावरती इलाव आणि सगळेजण इले आहेत, तर ते पुढे गेले, तर ते तुमका दाखवत आहे. तर असेच कंटिन्यू शेवटपर्यंत व्हिडिओत राहा. तर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग आता डायरेक्ट तुमका दाखवतोय, सगळेजण पुढे चालतात.
आणि काही बाकी पाणी नाही ना? आता फक्त गाव केला असतो पण बाईकवर सांगले नाही का?
हा, पूजेच्या दिवशी. होय. लोक काय हे व्हेज खाऊ घेतले.
मग ह्या गावचाल आपल्या.
आम्ही करू तुमका घाला, आम्ही सांगून आम्ही
अरे आता घे. बंधाऱ्यावर गेलास का रे?
नाही.
पाणी हा
हो.
भरपूर असत. मग काय?
तुझं नाव काय नाव?
आता माळावरती जातो. आपल्यासोबत राणी हा पहिल्यांदाच इला आपल्या सोबत, आपल्यासोबत पहिल्यांदाच इला माळावरती. इकडे गायत्री वगैरे बघा, गायत्री माळावरती भरपूर वेळा इला, पण आपल्या व्हिडिओत पहिल्यांदाच इला.
मला खूप वेळा पिलाय मी, पण vlog मध्ये पहिला गेला.
तर आपल्या बटाटा भजी करूच्या, राणी खाऊ होती, मॅगी करूची होती राणी, पण दुकानात का आपल्या मॅगी भेटली नाही. तर आपण जाऊयात माळावरती. असेच व्हिडिओत राहा, बघा काय काय होतं आता. सगळेजण इले आहेत वाडीतले पोरगे. हे बघा पुढे चालतात.
हे बारकं
हे बघा हे गंधार, गायत्री आहे.
एका ठिकाणी ओळखतो.
बघ काही जण.
चाललास परत.
मग काय परत येलो असतो.
वरती ला तिकडे. हे बघा काकी जाऊन इला.
मग तरी आला असतास तर. होय.
आता आम्ही जातो.
हम्म.
अजून पोरं नाही.
हे बघा वांगणकर काका. हम्म. हा चल चला झोपडीवर इला होता इकडे झोपडी शांतिनिकेतनला. आता आपण धबधब्यावरती जाऊया सगळेजण. हे बघा मंडळी भरपूरच इली आहे, सगळेजण इले आहेत.
चले छत्री बित्री घ्या
चला चल राणी.
वरती जाऊचा ते कसं
ते रुमाल पाहिजे.
थंय जाऊ सांगा होता.
हे बघा सगळेजण इले आहेत.
जा पुढे जा पुढे जा.
कोल्हे बाजारावर जाऊचं आपल्या.
ए
मी आपटी बार आणले, आपटी बार.
हो बघ वेदांत.
हे बघा आपटी बार. बघूया.
चाकू आणलं ना
होय.
चाकू दोन आणलेले आहेत.
मग ते अख्खी टाकू
ए मम्मी.
नक्की
ओके, तूच खाते आणि जरासे घाल.
काय हो बऱ्या
हे खाली नको, वरती वरती सरळ वरती जावे ना शुभम. सरळ चला, सरळ सरळ सरळ.
इकडे जाऊया.
हम्म.
बुट
आहे पण
हम्म.
भाई कशाला लागले तुला भाई? भाई तो वाचतोय म्हणजे तुला इंग्लिश नाहीच बोलायला मला.
बाय.
गावठी काय माका तर दिवशी बोलतो मी इंग्लिश बोलायला घाबरशी.
Drip check.
हा म्हणत तर बोलतोय तू इंग्लिश बोलायला घाबरशी.
हे बघा सगळेजण इकडे येईल आता ह्या स्पॉटवरती. हे बघा तिकडे कोले जरा आणि सगळेजण आहे बघा मस्त एन्जॉय करतात. इकडे इजूबाई येते बघा आणि गायत्री. भारी मस्तपैकी ऊन हा, अजिबात पाऊस नाही हा. हे बघा ऊन पडला, भारी वाटतं. तर आपण आता इकडे ना सगळेजण बोलले बटाट्याची भजी करूया. परत एकदा आपण बटाट्याची भजी बनवतो लाव. तर बटाटे वगैरे घेऊन येला, मस्तपैकी भजी करूया. तर असेच कंटिन्यू राहा तुम्ही व्हिडिओत. चला लगेच भजी करून घेऊया, पाऊस नाही तोपर्यंत.
ते माका गेली जात.
ए ह्या चांगला पाणी हा.
दोन दोन आम्ही बहीण नाही राष्ट्रवादी.
काय नाही रे, चल ना आपण खाली जाऊ तिघ.
फोटो आहे
यमय यमय आपण तिघं खाली जाऊ.
पाणी करताना व्हिडिओ नको करू मला. सगळी जमली आता.
काय करतो?
कापा.
ए भाई तू काय धुवायचा, तू काय करू, आम्ही खाली जाऊ.
हम्म
जाऊ जाऊन या जावा सगळ्यांनी,
हम्म जाऊन येवा जाऊन येवा.
खाली घेऊन या भजी तर.
पण एकेका सोयीन घेऊन जावा. गडात त्या एका गंधारला आणि त्या
वेदांत वेदांत
हा वेदांत
दे दे दाखवतो.
बाबा घे घे व्हिडिओ काढ.
यांची पण दाखव.
काहीतरी
पुढे भिजवू नकोस.
नाही ह्या फ्रेंच फ्राईज करूया काय?
हम्म
हा
बटाटे मेरे झाली संपली.
नाही असा
असं
फ्रेंच फ्राईज करूया काय? माय जण मस्के पाव तुम्ही पाहून झाला, लाज वाटता रे.
मटण असं वर कसं राप राप कापत
माचीस कोणाकडे रे?
हम्म गंधार माचीस काय? ए गंधार माचीस काय?
कढई धुवून आणल्या ना? कढई काही नेलं ना?
उभा या कडे कोण घेतो राणी
काय हा
अरे थांब ना होय.
माचीस काय केलं? कडे धुशात कोणतरी काहीतरी कडे धू.
माचीस राणी तिकडे दिलंय. माची राणी तिकडे दिलंय.
तू ते थांब. देवा देवा.
खारट झाला काय माका गाळी घाला काय रे
पुन्हा बोलतोय.
कॅमेरा माका वाटलं काय
गॅसला मला चार्जिंग कशी करी?
मला स्टोरी डाल द्या.
काय सुबले सायन्स शिकलो आणि
डॉक्टर
हा दुबईक जाता.
आणि एवढं म्हणतो
गडबडी बापू काम भारी
चड्डा दाखव तकडी, दाखव तकडी.
एवढं पाणी पुढं
एवढं त्यांच्यावर पाणी आणि
बेसन असतं.
तर मंडळी इकडे बटाटे कापून झाली आहे, इकडे बेसन
आता आम्ही बटाट्याची
सॉल्ट
भिजवलं आणि इकडे तेल गरम करत ठेवलं.
भजी बनवतो.
आता आपण बटाट्याची भजी करूया. हे बघा सगळे बसले आहेत, मस्त मजा मारतात. ते बघा वेदांत वगैरे गंधार आणि हे बघा.
ए तिळू कोणाक लावचा? ये धर तिळू लाव.
हे बघ भाई घ्या नाही का याची छत्री तर रे गायत्री, याची छत्री तर ना.
हळद लाव, हळद नको बाय.
काम करतो.
माय गॅप
बघ ना कसं करतो.
थांबा. ए दांडो ना असं रुपा उभं
हा अजून काय पाहिजे?
अरे मेन चीज विसरला त्या.
होतं आणि छत्री ठेवू घेतो. होय रे दांडो काय बघ आणलेला पण छत्री कसं बांधणार ना.
तापलं नाही काय
तापला ना तर वर येतो पटकन.
हम्म.
हम्म.
फुगू आहे रे ते फुगू.
हा फुगव फूक मारूक नाही मग काय.
सोडा टाकल्यावरती फुगतात ना.
टाक टाक भाई, तापला तरी टाक, वर येता ना.
Moment of truth.
दे बाई, मी काढते.
भाई बरोबर आहे काय?
थोडा थोडा टाक ना मी, थोडासा टाक, या फिर अजून एक टेस्ट करू.
टेस्ट कर आणि सांग मीठ लागला काय.
थोडा भाई, हा थोडासा वाईट.
खिला रे जरा. हा
अरे तसंच बस, त्या बाजू बस फक्त.
काय काय त्या काय बघ त्या का कॅन्डिड
ए बाबू जा ना बाजू.
रिअल
हा
तू खाल्लं राणी?
नाही दीदी दीदी देते.
अजून एक होतो मग काय घेतो बाबल्या.
तांदूळ पण आणू हो तुला.
कांद्यात तेल लई झालं. त्या दिवशी आम्ही कांदे कांदे जाऊ.
जास्त होता काल किशोर आणलेला पिस्ती रोटी.
लांब
आणि गपचूप.
होय
का काढते टाकू बंद्या.
बघूया बारीक झालं.
थांब, आधी एवढंच बाबा.
बारीक असते झालं.
बाई, ह्याच्यात मीठ टाकलेला मी हय ठेवूया.
हम्म काय तेच ना.
ए वेदा.
हे ते पण काप ना तीन.
कुरुम कुरुम कोण खाता रे याकडे?
यो यो तो क्रिस्पी क्रिस्पी.
बिस्मिल्ला.
तर म्हणजे भजी वगैरे करून झाली आहे आणि हे बघा अर्धी तर खाऊन संपली आहे.
नको रे, नको, थांब जरा, छत्री मार माझ दोन मिनिटं मागे.
आता बाकीचे आहेत ना ती सगळेजण खाऊक बसतात, ते बघा तिकडे बसले आहेत. हे बघा पाऊस नव्हतो तर आता जरा जरा पाऊस येत आहे बघा.
या काय केलं का?
हे बघा इकडे आता भजी खाऊक बसले ते बघा. इकडे वेदांता यश वगैरे हा.
मी दिलं सगळ्यांका.
हे बघा
होय
छान झाली.
तुझी बाई.
कोण खातंय कोण खातंय भजे काय खातस मेल्यांनो?
म्हणजे नाही येत पाऊस.
वा गायत्री मेहराणी.
वाव.
वा. आणि तो तिकडे तो कोल्हे बाजार. चला, पाऊस जरा जरा येता, पाऊस येऊच्या अगोदर सगळं आवरूया आणि निघूया.
तुला आवडतंय काम करा.
साडेसहा वाजले आहेत, लवकर लवकर घरी जाऊचा. चला लगेच आपण पण ना खाऊन घेऊया.
मी आवरून चालू करू काय भाई?
हो तिकडे अजून बनवतो. हो
नाही घेऊन का बस.
हो इकडे शुभम
हॅलो कोणा पोरा असं टाक.
आम्ही आवराक चालू करतो.
मला नाही पोहोचतो.
कशी आहे,
पॉवरफुलच झालं.
भारी झाली आहे
तुमचा म्हणणं
काय हे हे आहे तुरा पाव.
लास्टची बघा.
चला
चला चला आवर आवरता घ्यावा.
या करा. प्लास्टिक करून टाकून उभा फक्त प्लास्टिक सगळं उचला.
प्लास्टिक वगैरे सगळं एका साईडला ठेवा, घरी घेऊन चला.
बाईक ठेवा रे, बाईक ठेवा.
हळूहळू भरपूर झालं.
हो मग.
एक नंबर.
काय फोटो
फक्त नाही या बारकायचंच झालं.
जरा या, जरा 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 घेते मी. अरे मीच घेते रे. अरे पुढे.
तर भांडी वगैरे सगळी घासून घेतो, सगळं आवरतो आता. बघा इकडे वेदांता, वेदांत पण मदत करता.
ए प्लास्टिक खाली घ्या, काही टाकू नको.
सगळं आवरला आता, बाकीचे कचरो वगैरे ना तो सगळं आता साफसफाई करून आपण निघत निघतलो आता. हे बघा, हा
हे टाकू ना अजून तरी
हे बघा,
हा बघ पोरांनी खूपच
चला सगळी जागा क्लीन वगैरे करून झाली आहे. थोड्या वेळाने आता आपण निघूया. ते बघा मजा मारतात.
आता खायला जाऊया, इलाव तशी जाऊया.
तर मंडळी सगळं आवरला, सगळं क्लीन वगैरे केला जागा वगैरे, आणि सगळे निघाले. मस्त एन्जॉय केल्यानी, भारी वाटला. टाइम कधी गेलो नाही या कळलाच नाही, मस्त मजा वाटली, मजा केल्यानी सगळ्यांनी, भजी वगैरे भरपूर खाल्यानी.
रॅपअप रॅपअप.
चला.
चला ते बघा तिकडे परत घंटार गेलो. तर मंडळी हेच व्हिडिओचा आता शेवट करतोय. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो या कमेंट करून नक्की सांगा, आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. चला मग भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye.
घाबरलो.
काढा.
नेक्स्ट पार्टी में मिलेंगे गाइस.
हाय.